राज्यात अपघातात रोज सरासरी चौतीस जण आपला जीव गमावतात. दररोज पंचेचाळीस प्रवासी जखमी होतात. दर तासाला एक ते दोन जणांचा मृत्यू. अपघाताचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतात. रोज सरासरी चौतीस जण आपला जीव गमावतात. दर तासाला एक ते दोन जणांचा मृत्यू होतोय. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अपघातांचे प्रमाण मुंबईमध्ये एक हजार पंच्याहत्तर, पुण्यामध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी अपघात होत आहेत, तर नगरमध्ये सातशे पंचवीस, सोलापूरमध्ये सहाशे सोळा, छत्रपती संभाजीनगर येथे पाचशे सत्याऐंशी. सर्वाधिक मृत्यूचे प्रमाण पुण्यामध्ये तीनशे ब्याऐंशी, नगरमध्ये तीनशे एकसष्ट, सोलापूरमध्ये तीनशे सत्तेचाळीस, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे शहाऐंशी, तर सातारामध्ये दोनशे वीस सर्वाधिक मृत्यूचे प्रमाण आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, आपण जर सरासरी पाहिली तर पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण हे पाहायला मिळतंय. आपण दररोज अपघाताच्या बातम्या सुद्धा देत असतो. काय या संदर्भात अधिकची माहिती?
नक्कीच खरं तर ही धक्कादायक आकडेवारी समोर येत आहे. राज्यातील महा जे रस्त्यावर अपघात होत आहेत ते रोजची सरासरी अठ्ठ्याहत्तर अपघात होत आहेत आणि या अपघातामध्ये रोजचे चौतीस प्रवाशांचे जे आहे ते जीव जात असल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. तर पंचेचाळीस प्रवासी जे आहेत ते रोजचे जखमी होत असल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. याचं कारण असं की वाहतुकीचे नियम न पाळणे, वेगाचे नियम न पाळणे, नशेचे पदार्थ सेवन करून जे आहे ते वाहनं चालवणे, अशा अनेक गोष्टींमुळे जे आहे ते हे अपघाताचे प्रमाण वाढत आहे. आणि या अपघाताचे प्रमाण रोखण्यासाठी आता वाहतूक नियंत्रण करणारे जे प्रशासन आहे त्यांनी या सर्वांची या सर्व प्रकाराची दखल घेऊन नियमावली जी आहे ती कडक करण्याची आवश्यकता असल्याचं सांगितलं जात आहे.
हम्म
आता ही जी आकडेवारी आलेली आहे ती अत्यंत धक्कादायक आकडेवारी आहे.
हम्म
खरं तर राज्यातील रस्त्यांवर प्रत्येक तासाला जे आहे ते तीन ते चार अपघात होत आहेत आणि एक ते दोन व्यक्तींचे दर तासाला अपघातामध्ये मृत्यू होत असल्याची आकडेवारी समोर आलेली आहे आणि ही आकडेवारी जी आहे ती धक्कादायक असल्याचे सांगितले जात आहे.
नक्कीच अजिंक्य, आपण एकीकडे जर पाहिलं तर प्रशासन तर सतर्क आहेच, मात्र आपण वाहन चालकांना सुद्धा आवाहन करू की त्यांनी सुद्धा सतर्क राहावं, काळजी घ्यावं, जेणेकरून अपघाताचे प्रमाण हे कमी होईल. तर माहितीसाठी.